हाता हा, तलवार हातात घेऊन नाचल्यामुळे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल लोकप्रतिनिधींकडून शस्त्र प्रदर्शन चर्चेला उदान माजी प्रशासकीय अधिकारी असलेले आमदार सिद्धार्थ खरात यांचा एका लग्न समारंभात हातात तलवार घेऊन डीजेच्या तालावर नाचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय हा प्रकार काल चिखली तालुक्यातील अंबडापूर इथे एका लग्न समारंभात घडला होता आता या प्रकरणात अंबडापूर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे शस्त्रप्रदर्शन कायद्यानुसार निषिद्ध आहे त्यामुळे माजी प्रशासकीय अधिकारी आणि सध्या आमदार असलेल्या व्यक्तीकडून असा प्रकार घडल्यानं अनेकांना आश्चर्य वाटला असून आमदार खरात यांच्यावर टीका होतीये यापूर्वीही राज्यात अशा घटना घडल्या शिंदे गटाचे बुलडाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी एका कार्यक्रमात तलवारीनं केक कापल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आता उबाटा गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्यावरही आमडापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय जय महाराष्ट्र काल माझ्या मतदारसंघातलं एक लग्न चिखली तालुक्यातील आमडापूर या ठिकाणी गेलो होतं त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी काही काही कार्यकर्त्यांसमवेत मी गेलो होतो मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा वरात निघाली होती आणि मला पाहिल्यानंतर लग्नातील जे काही आमचे कार्यकर्ते होते त्यांना आनंद झाला आणि नवरदेवासह आमच्या मला सुद्धा त्यांनी उचलून घेतलं आणि त्या आनंदामध्ये सहभागी होण्याची विनंती केली त्यावेळी जी नवरदेवाची जी तलवार असते ती सिंबॉलिक असते ती मुळात तलवार नसते ती सिंबॉलिक असते शौर्याच ते शौर्याचं प्रतीक आहे ते ती तलवार त्यांनी माझ्या हातामध्ये मा दिली आणि त्याचवेळेस त्यांनी गाणं लावलं होतं शिवरायांची तलवारं करती अन्यायावरती वारं त्याला प्रतिसाद म्हणून मी ती तलवार हातामध्ये घेतली आणि काही काळ आम्ही त्या आनंदामध्ये सहभागी झालो छत्रपती शिवराय यांचं गाणं गौरवपर होतं आणि त्या गौरवपर गाण्याला मी दिलेला तो प्रतिसाद होता इतकंच या पलीकडे त्यामध्ये दुसरं काहीही नाही